डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. महाडच्या क्रांतिकारक सभेची तुलना फ्रेंच राष्ट्रीय सभेशी करताना डॉ. बाबासाहेब म्हणाले, आजच्या आपल्या सभेत व फ्रान्समधील व्हर्साय मुक्कामी दिनांक 5 मे सन 1789 रोजी भरलेल्या फ्रेंच लोकांच्या क्रांतिकारक राष्ट्रीय सभेत अत्यंत मोठे साम्य आहे. त्यांच्या परस्परातील परिस्थितीत साम्य दिसते. इतकेच नव्हे तर त्यांच्या ध्येयातही पुष्कळसे साम्य आहे. 6. हिंदू समाजाचा एक वर्ग केल्याशिवाय अस्पृश्यता जाणार नाही हे सांगताना डॉ. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की जो मार्ग फ्रेंच राष्ट्राच्या संवर्धनासाठी आखून ठेवला व जो मार्ग सुधारलेल्या राष्ट्रांनी मान्य केला तोच हिंदू समाजाच्या संवर्धनासाठी या सभेने आखला पाहिजे व बेटीबंदीपासून भेटीबंदीपर्यंत वर्णाश्रमाच्या चौकटीचे हे खिळे उखडून हिंदू समाजाचा एक वर्ग केला पाहिजे. त्याशिवाय अस्पृश्यता जाणार नाही व समताही प्रस्थापित होणार नाही. 7. मोठ्या प्रयत्नांसाठी मोठी वासना ठेवा हे सांगताना डॉ. बाबासाहेब म्हणाले, मनुष्यमात्राच्या उद्धारासाठी जशी बाह्य प्रयत्नांची जरुरी असते तशी वासनेचीही जरुरी असते. किंबहुना वासनेशिवाय माणसाच्या हातून प्रयत्न होईल किंवा नाही याची शंका आहे. यास्तव मोठा प्रयत्न करावयास असला तरी तेवढी मोठी वासनाही ठेवली पाहिजे. वासना धरताना जी आपणास तृप्त करता येईल किंवा नाही याची लाज किंवा भय बाळगण्याचे काही कारण नाही. लाज असावयाची ती फक्त लहान वासना धरल्याची. 8. उपसर्ग करणारा नाश करण्यासाठी मुळावर घाव घाला हे सांगताना म्हणाले, सापाला मारायचे झाले तर शेपटीवर मारून चालत नाही, त्याचे तोंड ठेचावे लागते. कोणत्याही उपसर्ग कारणाचा नाश करावयाचा झाला तर त्याचे मूळ कशात आहे हे शोधून त्या मुळावर घाव घातला पाहिजे. कोणाचे मरण कशात आहे हे ओळखूनच त्यावर मारा करायचा असतो. भीमाने दुर्योधनाच्या मांडीवर गदा घातली म्हणून दुर्योधन मेला. मुद्दा स्पष्ट करून सांगताना पॅट्रिशियन व प्लेबियनची गोष्ट सांगितली. प्राचीन रोम राष्ट्रात पॅट्रिशियन व प्लेबियन लोक होते. पॅट्रिशियन उच्चवर्णीय तर प्लेबियन कनिष्ठ. पॅट्रिशियन लोकांनी प्लेबियनचा छळ केला. प्लेबियन लोकांनी संघटित होऊन सर्वांसाठी एकच कायदा करा अशी मागणी केली. पॅट्रिशियन लोकांनी मागणी मान्य करून 12 कायद्याचा एकच तक्ता तयार केला. तरीही प्लेबियन लोकांचा त्रास कमी झाला नाही. कारण कायदा राबविणारे पॅट्रिशियन वर्गाचेच अधिकारी व या अधिकाराचा प्रमुख ट्रायब्यून पॅट्रिशियन होता. म्हणून प्लेबियन लोकांनी दुसरी मागणी केली की प्लेबियनचा एक ट्रायब्यून नेमावा. ही मागणीसुद्धा मान्य झाली आणि प्लेबियन लोकांनी त्याचा कट्टाभिमानी पुरुष ट्रायब्यून म्हणून निवडला. रोममधील प्रघातानुसार या निवडीस देवीचा कौल घेणे आवश्यक होते. डेल्फी नावाच्या ग्रामदेवीचा कौल लावण्याचे काम पुजारी करतो. हा पुजारी कोण असावा हे प्रथेने ठरले. ते असे की पॅट्रिशियन बाप व पॅट्रिशियन आई ज्यांचे लग्न कॉन्फेराशियो पद्धतीने झाले व अशा आईबापाच्या पोटी जन्मलेलाच पुजारी होऊ शकतो. प्लेबियन निवडलेल्या ट्रायब्यूनसाठी पुजाऱ्याने कौल लावला आणि देवी झोपली असे सांगून कौल मिळत नाही असे सांगितले. त्यानंतर पॅट्रिशियनांनीच प्लेबियनपैकी जी हो करणाऱ्या प्लेबियन व्यक्तीचे नाव ट्रायब्यून म्हणून सुचविले व त्याच्या नावास पुजाऱ्याने कौल लावला. पुजारी म्हणाला, कौल मिळाला. प्लेबियनचा हा ट्रायब्यून पॅट्रिशियनचे बाहुले बनला. त्यामुळे प्लेबियनकरिता काहीच करू शकला नाही. प्लेबियन लोकांना त्यांच्या दुःखाचे मरण कशात आहे कळाले नाही. त्यांचा ट्रायब्यून असावा हा प्रश्न सोडविताना कौल लावण्यासाठी पुजारी प्लेबियन लोकांचा असावा ही मागणी करण्यात ते हुकले. म्हणून त्यांच्या वाट्याला सतत दुःखच आले. म्हणून डॉ. बाबासाहेब म्हणाले, अस्पृश्यता निवारणाचा उपाय शोधताना या रोगाचे मरण कशात आहे याचीच चौकशी केली पाहिजे, नाहीतर आपलेही प्लेबियनप्रमाणे चुकण्याचा संभव आहे. म्हणून कौल देण्याची सत्ता हाती घ्या, असा संदेश डॉ. बाबासाहेबांनी दिला. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.